मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीत असे काही चित्रपट आहेत ज्यांनी चाहत्यांच्या मनावर एक वेगळी छाप उमटवली आहे. हे खास आणि जुने चित्रपट आजही चाहते तितक्याच आवडीने पाहतात. या चित्रपटाच्या यादीमधील एक चित्रपट म्हणजे झपाटलेला. एकोणीसशे त्रेसष्ट साली प्रदर्शित झालेला हा चित्रपट आजपर्यंत प्रेक्षकांच्या लक्षात आहे. या चित्रपटात लोकप्रिय दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे मुख्य भूमिकेत होते. शिवाय दिग्दर्शक महेश कोठारे, दिलीप प्रभावळकर देखील महत्त्वाच्या भूमिकेत होते. या लोकप्रिय चित्रपटाच्या वीस वर्षांनंतर दोन हजार तेरामध्ये झपाटलेला टू प्रदर्शित झाला आणि तो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. आता पुन्हा एकदा तात्या विंचू एका वेगळ्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. झपाटलेला मी तात्या विंचू या चित्रपटाचं पहिलं पोस्टर रिलीज झालं. आदिनाथ कोठारेने त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर याबाबतची पोस्ट शेअर केली आहे. झपाटलेला मी तात्या विंचू याचं पोस्टर शेअर करत आदिनाथने चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. या पोस्टरमध्ये तात्या विंचूचा अर्धा फोटो आणि आदिनाथ कोठारेचा फोटो पाहायला मिळतोय. सोशल मीडियावर शेअर केलेल्या या फोटोला कॅप्शन देत आदिनाथने लिहिलं, होय खरं आहे, तात्या विंचू पुन्हा येतोय दोन हजार पंचवीसमध्ये चित्रपटगृहात, ओम भट स्वाहा. आदिनाथने शेअर केलेल्या या पोस्टरवर अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. मात्र तुम्ही हा चित्रपट बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.